आपल्या ग्रामीण भागे भागामध्ये राम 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 माऊली, माऊली राम राम हा शब्द अनादी अनंत काळापासून चालत आलेला आहे. परंतु आता वेगवेगळ्या पद्धतीच्या रामराम या शब्दामध्ये बऱ्याच शब्दांची घुसडण करण्याचं काम चालू आहे. परंतु रामराम या शब्दाचा अर्थ असा आहे की माझ्याकडून काही चूक झाली तर मला क्षमा करा, रामराम बरं माऊली. असं माऊलीच्या दर्शनाला आपण जात असतो. कुठे? पंढरपूरला. आणि पंढरपूरला जात असताना एकमेकांच्या पाया पडत असतो, एकमेकांचा आदरानं सन्मान करत असतो. आणि तोच जर सन्मान आयुष्यभर एकमेकांचा जर केला तर खरोखरच मला वाटतं प्रेमाचा कुठेतरी अंकुर फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येकामध्ये आध्यात्मिक वृत्ती पण झाली पाहिजे आणि विज्ञानवाद पण जोपासला पाहिजे असं मला वाटतं. कारण तुकाराम महाराज फार सुंदर असं म्हणतात की टिळा टोपी घालूनी माळ म्हणती आम्ही साधू. काय? टिळा टोपी घालूनी माळ म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्त नाही त्यास जाणावे भोंदू. कारण ते काय म्हणले की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. जे दुःखामध्ये आहेत, जे पिचत पडलेले आहेत, अशामध्ये देव जाणला पाहिजे असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून माणसानं आध्यात्मिकतेमध्ये आध्यात्मिकतेसोबतच विज्ञानवाद सुद्धा जोपासला पाहिजे. कारण काय झाले सध्या कीर्तन परंपरेचा आधार घेऊन समाजाला विज्ञान भिमुख बनवण्याच्या ऐवजी समाजाला अंधश्रद्धेच्या खोल अशा दरीमध्ये ढकलण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. धन्यवाद.